नमस्कार, स्वागत आहे Marathi Vichar Ani Vinimay या माहितीपूर्ण चॅनलवर. आज आपण जाणून घेऊया छातीतील कफ विरघळून टाकण्यासाठीचे घरगुती उपाय. सर्व उपाय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर इतरांबरोबर शेअर करायला विसरू नका. खोकला ही सामान्य समस्या असली तरी आजकाल पावसाळ्यात व्हायरल तापासोबत खोकल्याचाही त्रास लोकांना होतो. कधीकधी खोकला गंभीर स्वरूप धारण करतो. खोकला बरा होण्यासाठी लोक बाजारातून कफ सिरप विकत घेतात, पण घरगुती उपायांनी लवकर फरक पडतो. आपल्याला सर्दी होते, त्यानंतर काही दिवसानंतर छातीमध्ये कफ होतो. छातीमध्ये कफ घट्ट झाल्यावर खोकल्याची ढास येते. छातीतला कफ बाहेर काढून टाकण्यासाठी शरीराची एक स्वतःची क्रिया असते, पण कफ घट्ट झाला असेल तर तो काही केल्या निघत नाही. कमी तापमान आणि हवेतील प्रदूषण यामुळे श्वसन मार्गाचा दाह होतो आणि त्यामुळे नाकातून पाणी, शिंका किंवा कफयुक्त खोकला सुरू होतो. कधीकधी छातीत खूप कफ असतो, तो खोकताना छातीत वाजतो पण सुटत नाही. खोकून खोकून बरगड्या आणि पोटात दुखायला लागते. म्हणूनच आज मी तुम्हाला काही घरगुती उपाय सांगणार आहे, ज्यामुळे कफपासून तुम्हाला सहज सुटका मिळू शकते. जाणून घ्या कफवरील उपाय. 1. तुळशीची पाने. खोकल्यासाठी तुळशीची काही पाने घ्या आणि त्यांचे लहान तुकडे करा. नंतर ही पाने 1 कप पाण्यात उकळा. साधारण अर्ध्या कपपर्यंत शिजू द्या. नंतर ते गाळून प्या. तुळशीचे पाणी खोकल्यामध्ये खूप फायदेशीर आहे. 2. दूध व हळद. अनेक दिवस खोकला बरा होत नसेल तर 1 ग्लास कोमट दुधात अर्धा चमचा हळद मिसळून उकळवा. नंतर झोपण्यापूर्वी ते प्या. या घरगुती उपायाने तुम्हाला खोकल्यापासून लवकर आराम मिळेल. 3. ज्येष्ठमध. जर तुमचा खोकला बराच काळ बरा होत नसेल तर 1 चमचा ज्येष्ठमध बारीक करून घ्या. नंतर 1 कप पाण्यात उकळा. अर्धे पाणी झाले की ते थंड होऊ द्या आणि नंतर गाळून घ्या. तुम्ही ते दिवसातून 2दा पिऊ शकता. यामुळे तुम्हाला फरक नक्की जाणवेल. 4. आले व मध. खोकल्यापासून आराम मिळण्यासाठी ताजे आले घेऊन ते चांगले ठेचून घ्यावे. नंतर 1 चमचा मधामध्ये आल्याचा रस मिसळा. हे मिश्रण रोज सकाळी आणि संध्याकाळी प्या. 2 ते 3 दिवसात खोकल्यापासून आराम मिळेल. 5. आलं व मीठ. आल्याचा छोटा तुकडा बारीक कुटून घ्या आणि त्यावर चिमूटभर मीठ मिक्स करा. हे मिश्रण आता आपल्या दाढेखाली ठेवा आणि त्याचा रस हळूहळू घशामध्ये उतरू द्या किंवा जो रस निघेल तो गिळत राहा. 5 मिनिटांनंतर हे आले बाहेर फेका आणि कोमट किंवा साध्या पाण्याने गुळण्या करा. 5 मिनिटांपेक्षा जास्त वेळ आले तोंडामध्ये ठेवू नका. 6. लिंबू. लिंबामध्ये असणारे सी विटॅमिन आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असते.
लिंबामुळे प्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. त्यामुळे वारंवार होणारी सर्दी आणि कफ यांची समस्या कमी होण्यास उपयोग होतो. 7. लसूण. लसूण आहारातील एक अतिशय महत्त्वाचा पदार्थ आहे. लसणामध्ये असणारे गुण आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असतात. त्यामुळे तुम्हाला सर्दी खोकल्याचा त्रास वारंवार होत असेल तर तुम्ही आहारात लसूण आवर्जून ठेवा. 8. मिठाचे पाणी. खोकल्यापासून आराम मिळवण्यासाठी 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये मीठ मिसळून नंतर हे पाणी थोडे कोमट असतानाच दिवसातून 2दा गुळण्या करा. यामुळे घसा खवखवणे आणि खोकला देखील काही दिवसात छूमंतर होईल. खोकला जास्त असेल तर काळजी घ्या. 1 आठवड्यापेक्षा जास्त काळ खोकला टिकला असेल तर दुर्लक्ष करणे धोकादायक ठरू शकते. यासाठी वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेऊन उपचार करून घ्या, कारण सतत खोकला येणे हे क्षयरोग म्हणजेच टीबीचे लक्षण असू शकते. थंडी जास्त असेल तर खोकला होणं सामान्य बाब आहे. मात्र खोकल्याची तीव्रता अधिक असेल आणि 1 आठवड्यापासून सतत खोकला येत असेल तर मात्र तुम्हाला वेळीच पावले उचलण्याची गरज आहे, कारण दीर्घकाळ खोकला असणे हे गंभीर आजाराचे लक्षण असू शकते. 2 आठवड्यांपेक्षा जास्त काळ टिकणारा खोकला हे टीबीचे लक्षण असू शकते. कधीकधी टीबीचा खोकला 1 महिन्यांपर्यंत जात नाही. जर वेळीच उपचार नाही घेतले तर हा आजार गंभीर ठरू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.